नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम अस्सल हैदराबादी खट्टी डाळ, ज्याचं नाव ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटेल. ही डाळ एकदा खाल्ली की साधी डाळ विसराल. ह्या डाळीच्या फोडणीचा आवाज ऐकला की भूक आपोआपच लागते आणि तिचा आंबट तिखट स्वाद तर आहा, अगदी हैदराबादचं दिल जिंकते. तर आज आपण बनवणार आहोत वन पॉट मील म्हणू शकता किंवा थंडीमध्ये गरमागरम हैदराबादची फेमस खट्टी डाळ ही रेसिपी बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, कुकरमध्ये घ्यायची आहे. तुम्ही याऐवजी मसूर डाळ देखील घेऊ शकता. आता ही डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजून चालू केलेली नाही. डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने 3 वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यासोबत 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून टाकून घ्यायचे आहेत. खट्टी डाळ बनवतो यामुळे टोमॅटो थोडेसे जास्त वापरायचे. एक हिरवी मिरची चिरून टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 कढीपत्त्याचे काडे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे. इथे मी घरगुती कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा जाडसर कुटलेलं आलं आणि लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला जर तुम्हाला पाणी कमी आहे असं वाटत असेल तर अर्धा कप पाणी तुम्ही यामध्ये अजून ॲड करून घेऊ शकता. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि मंद गॅसवरती 5 मिनिटे शिजवायचं, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित शिजते. डाळ शिजूसपर्यंत आपण दुसरीकडे चिंचेचं कोळ बनवून घेऊयात. चिंचेची क्वांटिटी बघू शकता मी किती घेतलेली आहे ती. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. 10 मिनिटांसाठी चिंच भिजत ठेवायची आहे. गरम पाण्यामध्ये लगेच भिजते. तर डाळ शिजूसपर्यंत इथे मी चिंच छान अशी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी चिंच भिजलेली आहे. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आणि हे आता गाळणीनं गाळून घ्यायचं, म्हणजे यामधला चोथा वेगळा होतो आणि चिंचेचा कोळ आपल्याला वेगळा मिळतो. तर इथं तयार आहे चिंचेचा कोळ. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि जाऊयात डाळीकडे. तर इथं पूर्ण हवा गेलेली आहे कुकरमधली, झाकण उघडून घ्यायचं आहे आणि बघू शकता डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे. मस्त मऊसूत अशी डाळ शिजून तयार झालेली आहे. आता ही डाळ छान अशी घोटून घ्यायची आहे. मी तर चमच्यानेच घोटून घेत आहे, तुमच्याजवळ डाळ घोटणी असेल तर त्याच्याने तुम्ही अगदी एकसंध अशी डाळ घोटून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम चालू करून घ्यायची आणि यामध्ये बनवलेला चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी जास्त पाणी टाकू नका. आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला मिक्स करून मोठ्या गॅसवरती एक उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद गॅसवरती जवळजवळ 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे.
आता ही डाळ शिजूसपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे छान तडतडून घ्यायचे. मोहरी जिरा व्यवस्थित तडतडला की 7 ते 8 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. छान लसणाचा कलर बदलला की यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर एक बारीक चिरलेला कांदा देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. छान फोडणी तडतडली की ही फोडणी डाळीमध्ये टाकून घ्यायची. आता इथे थोडासा डाळीमध्ये टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. छान असं तडका यामध्ये टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर तयार आहे इथं आपली मस्त हैदराबादी खट्टी डाळ.
तर
आता थंडीचे दिवस सुरू होतील तेव्हा तुम्ही 1 पोट मील हे बनवू शकता. जास्त भांडी जास्त पसारा न करता अगदी पटकन तुमचा स्वयंपाक होऊन जाईल. गरमागरम भातासोबत एक नंबर लागते ना, लोणच्याची गरज पडते, फक्त पापड असले तरीसुद्धा पुरेसं आहे. तर ही होती माझी करिश्माची हैदराबादी खट्टी डाळ रेसिपी. कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करा आणि अशा स्वादिष्ट घरगुती आणि अस्सल रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.